गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भांडू बहिणू. काय चाललंय बाय? झाला का नाही चहा पाणी? हा धरता सण इकडे चालला आहे तुमच्या संगीता ताईचा एकदम मस्त पैकी छान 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 काय काहीतरी बेत बनवायचं आहे आज. तर मी इकडे टाकले काय माहितीये का, आज दोन मिक्स डाळी टाकल्या. कोणच्या? एक मुगाची आणि एक मसुराची. कारण की तुम्ही म्हणता संगीताई मुगाची आणि मसुराची का बरं टाकली, तर मला तुरीची डाळ खायची नाही. आज करायच्यात मस्तपैकी आपल्या शेंगा. तर तुरीची डाळ डाळ मी खात नाही, कारण की मला पित्त होते. जास्त नाही खात, थोडी खाते. नाही खाल्लेलं कधी होणार आहे भाई, तरी पण खाते मी चोरून चोरून का होईना, कारण की मला आवडत आहे म्हणून. तर मग मी याच्यामध्ये मसुराची डाळ टाकली, तुरीची डाळ टाकली, एक कप मसुराची, एक कप तुरीची, एक कांदा आणि एक टमाटा असं टाकले. आणि आता मीठ टाकले, आता हळद टाकते, जेणेकरून मस्तपैकी आता आपलं हे सीझन बुवा, हो की नाही. थोडंसं आटू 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 मटणाची भाजी ठेवली होती, ती आटली माझ्याकडून. आता ते डबल पाणी टाकलं आणि डबल जशी तशी करून टाकली. हाय की नाही, खरं आहे का असं असतं. तर आता मी तुम्हाला दाखवीत आहे मस्तपैकी रेसिपी. तुम्ही कशी करताय मला कमेंटमध्ये जरूर सांगा, हाय की नाही, हो की नाही. तर आता हे शेंगा मी मस्तपैकी अशा चिरून घेतलेल्या, हे करून घेतलेल्या आहे त्याचे साल. आणि शेवग्याच्या शेंगा खाल्लेल्या खूप छान असतात ना काय. याच्यामध्ये काय राहते <laughs> मलाच नाही माहिती काय राहते तर तुम्ही सांगा आता कमेंटमध्ये मला काय राहते त्याच्यामध्ये तर, आहे की नाही. आणि हो, आठवड्याच्या व्हिडिओचं ध्यानात आहे ना तुम्हाला, रविवारी व्हिडिओ पाडणार आहे आपला कमेंटवर, तर कमेंट टाका प्लीज. तुमच्या कमेंटचा मी रिप्लाय मस्त मस्त, तुम्ही मस्त मस्त कमेंट टाका आणि मी मस्त मस्त रिप्लाय देईन तुमचा स्क्रीनशॉट लावून तुमचा मस्तपैकी कमेंटचा. ह्या शेंगाची भाजी, पाल्याची भाजी पण होती म्हणते, आहे की नाही. मी काय खाल्ली नाही बुवा अजून, पण नक्कीच एक बार आपण आता करू. तुम्ही म्हणा सांगितलंय तुम्ही आता तर काम करतो, डाळ करतो ना, आता लगे डायरेक्ट जाऊन झोपलात पण का? नाही नाही भावना बहिण तसं नाही. सकाळी सकाळी आहे ना मला एक भयंकर लय भयंकर स्वप्न पडलं बरं का. आणि मी अक्षरशः एक घंटा रडत होते, रडत बसले होते. माणसाचं मन किती विचित्र आहे ना, आहे की नाही बरं.
स्वप्न असं पडलं होतं की बा तुम्ही पण हसता, तुम्ही म्हणता संगीत तुम्ही काही पण विचार करताय की मी मेले आणि दाजीनं आहे ना दुसरं लग्न केलंय आणि ते मस्तपैकी हसत खेळत राहायला आले तो आणि मग आत्मा भटकायली. <laughs> आलं ना तुम्हाला पण हसू? <laughs> नाही भावना बहिण खरं सांगायला सकाळपासून खूप दो म्हणजे एक दोन घंटे रडतच बसले होते. दाजीला बार बार विचारत होते, दाजी खरंच सांगा ना मी मेलो तुम्ही लग्न करताल काय, लग्न लग्न करताल का? दाजी म्हणजे अरे तू पागल झालीस का, तो काही काही येंटमच का रे, काही पण बघायलीस. तर काय नाही असं होतंय, स्वप्न पडतेच राहते. तर ज्याचं ज्याच्यावर आपलं जास्त प्रेम असलं ना त्याच्यासाठी आपलं मन एक हे होऊन जाते आणि विचार काही पण करते, सोचते की हां आपण जर नसलो तर अशी करते का तशी करते का, आहे की नाही? बरं नक्की सांगा कमेंट करून, लाईक शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की सांगा. आणि मला माहिती आहे तुम्ही हसता ना. <laughs> आता शिजलेली आहे बरं का अर्धी थोडी, डाळीसोबतच नाही टाकायचं, कारण की डाळीसोबत टाकलं ना मग पार्सल हे होऊन जाईल ते. शेंगा आपल्या अतिप्रमाणाची जास्त शिजत्या त्याच्यामुळं डाळीत नाही टाकले. आता आपली डाळ शिजली आहे थोडी अर्धी, हे बघा आहे का. आता आपण शेंगा टाकून उकळी काढून घेऊया, है ना. पाच मिनिटं थांबा. तर चला आपलं मस्तपैकी इकडं आहे ना शेंगा बघा शिजल्यात, शेंगा वरण छानपैकी आज शिजलंय. हे चांगलं आहे काय. डाळ आपली मस्तपैकी इकडे शिजलेली आहे आणि शेंगा पण आपल्या शिजलेल्या आहेत, हे बघा आहे का. तर अशा शेंगा शिजून घ्यायच्या छानपैकी. आता देऊया फोडणी, कढीपत्ता घेऊया आपल्या झाडाचा छानपैकी सुगंध सुगंध वास यायलाय मस्तपैकी. लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका, नुसतं बघा जाऊ नका, व्हिडिओ पण लाईक करीत जा भावंड बहिणो, प्लीज यार सपोर्ट करीत जा, आहे की नाही बरं? प्लीज यार प्लीज गरीब माणसाला सपोर्ट करा यार, म्हणून सांगायला एक एक लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. आणि म्हणून चला तुम्हाला आज मस्तपैकी झणझण सणसण सणसण हे करून दाखवते. हे हे गाणं म्हणून दाखवतो तुम्हाला, बोर नका होऊ तुम्ही त्याच्यामुळं. हे अद्रक लसण, आपलं अद्रक लसणच म्हणते मी, लसण आणि कोथिंबीरची मी थोडी वाटून पेस्ट घेतलेली, हे वाटलेलं आहे, हे टाकलं याच्यात. खेळतात लंगडी ग खेळतात लंगडी ग वरून वर करून टंगडी ग. आता जेव्हा तुम्ही हे लसण आणि कोथिंबीर जेव्हा तेलामध्ये भाजताना याचा खूप खमंग असा एकदम मस्त मस्त वास येतोय बघा. म्हणून आहे ना मी नेहमी अशीच टाकते. मी रेडीमेड आणत नसते. अद्रक अद्रकची किंवा लसणाची पेस्ट, जिरे आणि मोहरी टाकलेली आहे. तर मी कधीही तसं आणत नाही, कारण की मला आवडत नाही. इकडे बघू शकता हे आपला घाटी मसाला टाकलाय. हे लाल चिल्ली म्हणजे लाल थोडी हे, आणि हे थोडं कांदा लसूण मसाला, बस एवढंच झालं. खेळतात लंगडी ग, खेळतात लंगडी ग, करून वर करून टंगडी ग, वर करून टंगडी ग, माझा काळा कोंबडा तुमची लाल कोंबडी ग, माझा का माझा काळा कोंबडा तुमची लाल कोंबडी ग. चंबड चंबड. बघा आता आपले झाले. टाकूया आता भुरकी, भुरकी टाकली त्याच्यात आणि थोडं हलवून घेऊ. एकदम साधं सोपं मस्त पैकी असं आपलं शेवग्याच्या शेंगा. तर आता ह्या शेवग्याच्या शेंगा तुम्ही शेंगदाण्यामध्ये करीत असताना मला माहिती आहे शेवग्याच्या शेंगामध्ये तुम्ही कशा करताय किंवा तुम्हाला बघायच्यात का शेवग्याच्या शेंगामध्ये कशा करते, तर मला कमेंट करायला विसरू नका. म्हणजे मग मी काय करते तुम्हाला करून दाखवते. आपलं काम काय आहे, पब्लिकला आपल्या खुश करायचं, हो की नाही भावना बहिणी? आहाहाहाहाहा. काय खमंग वास सुटला राव, काय खमंग. आणि आपला मसाल्याची भाजी, आहा, मसाल्याची भाजी म्हणलं ना, मी तर कोणाला पण विचारत राहते माहिती का. कोणाला मसाला द्याल ना तर मी विचारत राहते, मसाल्याची भाजी कशी झाली, मसाल्याची भाजी कशी झाली, मी अशी विचारते माहिती का. लयच भारी मसाला आहे ना, काय सांगू तुम्हाला आपला. हसू नका बाबड्या, तुम्ही मला माहित आहे ते कॅमेरामॅन हसायला म्हणून मी का म्हणायला लागले तसं. मी काय तसं करीत नाहीये, कोणाच्या घरी जाऊन म्हणत नाहीये किंवा कोणी माझ्या घरी आल्यावर म्हणत नाहीये कसा कसा मसाला. याला म्हणतात खरं सुपर, एक नंबर. आता याच्यामध्ये आपल्याला काहीतरी टाकायचे, तुम्हाला माहिती आहे सगळं झाल्यावर काय टाकते मी, मॅगी मसाल्याची पुडी. आणि मला आवडते तसं वरण.
खेळतात लंगडी ग, आहा आहा, खेळतात लंगडी ग, वर करून टंगडी ग, वर करून टंगडी ग, माझा काळा कोंबडा तुमची लाल कोंबडी ग, आमचा काळा कोंबडा तुमची लाल कोंबडी ग. बस काय एवढं ग? आता भात टाकावा है ना बरं, भात टाकला की मस्त पैकी. तर शेअर करायला, व्हिडिओ लाईक कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आपलं फेसबुकचा अकाउंट आहे संगीता गायकवाड ब्लॉग आणि इन्स्टाचा आहे संगीता गायकवाड सतरा, दाजीचा आहे इन्स्टाचं अंकुश गायकवाड एकशे बहात्तर. दाजीला पण सपोर्ट करा. आणि हो नक्कीच खपाखप टपाटप काहीतरी करा करा नोबड्या हो, नुसतं बघा जाऊ नका. अरे राव, मला तर काय तुमचं समजतच नाही राव, नुसतं बघताय व्हिडिओ हसताय राव. हा.